गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी साठी बुद्धिमत्ता या विषयातील इयत्ता पाचवी बुद्धिमत्ता या विषयातील पंचवीस प्रश्न पाहणार आहोत. या प्रश्नपत्रिकेतले म्हणजे ही शिष्यवृत्ती, ही जी प्रश्नपत्रिका आहे ही शिष्यवृत्ती पूर्वतयारी पूर्वतयारी प्रश्नपत्रिका आहे. अहमदनगर अहिल्याबाई अहिल्यानगर जिल्हा परिषदेने तयार केलेली. ठीक आहे, यातला भाग दुसरा आपण पाहत आहोत. चोवीस अकरा दोन हजार चोवीस ला हा पेपर झालेला आहे आणि त्याची प्रश्नपत्रिका तुम्हाला हवी असेल तर याच व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शन मध्ये उपलब्ध आहे. ठीक आहे, व्हिडिओच्या खाली जाऊन डिस्क्रिप्शन मधून तुम्ही ते डाउनलोड करा, सोडवा आणि नंतर व्हिडिओ बघितला तरी चालेल. ओके, नसेल तर आपण कंटिन्यू करू. ठीक आहे, याचा पहिला भाग त्यामध्ये आपण काही प्रश्न सोडून दिलेत. आज आपण एक्केचाळीस ते पंच्याहत्तर पुढचे सोडवणार आहोत. जर वेळ जास्त झाला तर पंधरा ते वीस प्रश्न घेऊ, नाहीतर पूर्ण करू. ठीक आहे, चलो सुरुवात करू एक्केचाळीसाव्या प्रश्नापासून. चाळीस प्रश्नांपर्यंत आपण आधी सोडवले होते. एक्केचाळीसावा प्रश्न तुमच्या समोर आहे. प्रश्न बघायचा आहे आणि सोडवायचा आहे. बघा, हा प्रश्न आधीच्या याच्यात झालाय तरी मुद्दाम घेतो. खालील आकृतीमध्ये रेषाखंडाची संख्या किती? खूप सोपा प्रश्न आहे. याच्या सूत्रासाठी आपण स्वतंत्र व्हिडिओ दिलेला आहे तुम्हाला बघायला. रेषाखंड मोजणे ह्या नावाने बुद्धिमत्तेच्या प्लेलिस्टमध्ये उपलब्ध आहे. ओके, मग आता हे जर काढायचं असेल तर याचं सूत्र सांगतो, सूत्राने सरळ सरळ समजावून सांगतो. बघा, याला क्रमांक द्यायचे तिथं फक्त एक दोन तीन चार आणि पाच हे आपण या तुकड्यांना क्रमांक दिलेत. मी काय म्हणतोय, कापल्यानंतर जे रेषाखंडाचे तुकडे तयार झाले त्यांना क्रमांक दिलेत आणि या क्रमांकाची बेरीज करायची. ओके, या क्रमांकाची बेरीज करायची, तुमचं उत्तर लगेच तयार होईल. दोन तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, दहा आणि पाच पंधरा, पंधरा आहे. एवढे या आकृतीमध्ये रेषाखंडांची संख्या पंधरा आहे. हे त्याचं उत्तर आहे आणि हे त्याचं सूत्र आहे. काय? रेषाखंडांना क्रमांक द्या आणि त्यांची बेरीज करा. आणखी एक उदाहरण देतो अशाच प्रकारचं. बघा, इथपर्यंत एक रेषाखंड दिला, मी त्याच्यातही दिलं होतं ते उदाहरण. आपल्याला माहित ना आपण किती काप काढले. इथं नंबर दिलेला आहे, समजा इथं काहीतरी एफ वगैरे आला, हा ठीक आहे, मध्ये नंबर दिलेले आहेत. तर याला आपण याला क्रमांक देणार आहोत. सूत्र कसं वापरायचं ते सांगतो. दोन तीन चार पाच सहा सात, सात क्रमांक दिले. आता या सातही क्रमांकांची बेरीज करा. एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच अधिक सहा अधिक सात आणि तुमचं उत्तर येऊन जाईल. ओके, दोन आणि एक तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि सहा एकवीस, एकवीस आणि सात अठ्ठावीस. एवढे रेषाखंड तयार होतील. कसे? इथून सुरुवात केली, हा झाला पहिला, हा झाला दुसरा, हा एवढा, हा तिसरा, हा चौथा, पाचवा, सहावा, सातवा. ठीक आहे. त्याच्यानंतर परत इथून इथपर्यंत केला, हा झाला एक. त्याच्यानंतर पुन्हा इथून इथपर्यंत केला, हा झाला दोन. पुन्हा इथून चार पर्यंत केला, हा झाला तीन. पुन्हा इथून पाच पर्यंत केला, असे अठ्ठावीस होतात. हे सूत्राने काढणं सोपं आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न घेऊ. पुढचा प्रश्न बघा, दिलेल्या आकृतीमध्ये सोबतच्या आकृतीत चौकोनांची संख्या किती आहे? चौकोन कशाला म्हणतात? ज्याला चार बाजू आहे, चार बाजू. ठीक आहे, आणि चार कोन. मग त्यांचं माप कमी जास्त असू शकतं, बाजूंचं माप कमी जास्त असू शकतं. चौरस म्हटलेलं नाही, काय म्हटलंय? चौकोन. मग काय करणार? चला काढा आणि सांगा कसे आहेत चार चौकोन किती होतात. याचं उत्तर काढायला तुम्हाला वेळ देतोय, व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर काढा. चल बघा, तुमचं उत्तर तयार झालं असेल, नसेल तर मी उत्तर सांगतो. यामध्ये आठ चौकोन येतात. किती चौकोन येतात? आठ. कसे येतात ते सांगतो. हम्म बघा मी एक एक नंबर देणार आहे. हा जो बाहेरचा आहे ना, हा हा बाहेरचा आहे बा, ह्याला दिला एक दोन तीन चार. ठीक आहे, हा झाला एक. ओके, त्याच्यानंतर एक झालाय. त्यानंतर आतला जो आहे ना, आतला हा हा झाला दोन. ओके, दोन झाले. त्यानंतर बघा आता मी परत हे दोन पुस्तक इथले दोन तर आपण मोजलेलेच होते, एक आणि दोन. आता हा जो छोटा होणार आहे बघा, चौकोन म्हणजे हा आयत असला तरी चालतो, कारण तो चौकोन होतो. हा एक झाला इकडचा, आला लक्षात? हे बघा असा काढतोय, हा एक झाला आणि हा दुसरा झाला इकडचा, झाले दोन. म्हणजे आता किती झाले? चार झाले, बरोबर. मुख्य चौकोन चार झाले जे आपल्याला स्पष्ट दिसत होते. आता मी हे क्लिअर करतोय. ह्याच्यानंतर चार तर आपल्याकडे होतेच. आता तुम्हाला वेगळ्या प्रकारचा चौकोन दाखवतोय बघा, हा हा आणि हा असा एक तयार होतो. झाला का? कसा बघा, इथून असा गेला, असा गेला, ही अशी बाजू असलेला, हो चौकोनच आहे, कारण याला चार बाजू आहेत का? आहेत. चौकोनाची व्याख्या काय? बाजू किती? चार. आणि कोन किती? मग त्या बाजू लहान मोठ्या असल्या तरी होतो, हे मी आधीच सांगितले. त्याच्यावरही मी दोन तीन घटक केलेले आहेत. त्यानंतर पुन्हा परत हा इकडून जो आहे ना, हा सुद्धा एक असा तयार होतोय बघा, असा. म्हणजे कसा होतो हा, इकडून असा आणि असा तयार होतो, बरोबर. झाले याच्यात दोन. ओके, म्हणजे ह्याच्यात दोन झाले, हा एक आणि हा एक. आणि असेच असेच परत काय होत आहेत, इकडून एक असा घ्या आणि असा घ्या. ठीक आहे, परत तो इथं काढून दाखवतो, इकडून असा घेतलाय, असा जाऊन असा झाला, हा एक आणखी एक, आणि त्याच्या उलट परत खालून जाणारा हा असा जाऊन असा येणारा, म्हणजे कसा हा असा जाऊन असा आला.
ओके, हे झाले चार. आधीचे चार आणि हे चार किती झाले हो? एकूण आठ झाले. मुख्य चार आणि आतले छोट्या बाजू असणारे, एक बाजू छोटी असणारे चार, असे मिळून एकूण आठ झालेले आहेत. ठीक आहे, आठ चौकोन. याला सूत्र नाही, सूत्र नाही. चौरसाचे जे होते, जे मी आधीचं सूत्र सांगितलं होतं त्याला होतं. सूत्रांसाठीचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही बघून घ्या. हम्म एक आयताच्या पट्टीचा होता असा, तो परत सांगतो चालू चालू मध्ये. याला नंबर द्या आणि त्याची बेरीज करा, एवढं सूत्र आहे. एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार. बाकीचे विविध चार पाच सूत्रांचे आपण केलेलेच आहेत. दहा. ओके, हे एक साधं सूत्र होतं. ठीक आहे, चला याचे खूप छान घटक मी समजून सांगितलेत, मुलांनी केलेले आहेत, प्लेलिस्ट मध्ये उपलब्ध आहे आणि वेगळे सूत्र दिलेले आहेत, अवश्य बघा. नसेल तर मला ग्रुपमध्ये मेसेज केला तरी मी त्याचं तुम्हाला व्हिडिओची प्लेलिस्ट मध्ये नाव टाकून देईल. त्रेचाळीस ते सत्तेचाळीस, पहिल्या व दुसऱ्या पदाचा जसा संबंध आहे तसाच संबंध तिसऱ्या व चौथ्या पदात आहे, तो ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडा. ह्याला सहसंबंध, शब्दांचे सहसंबंध म्हणतात. काय म्हणतात? शब्दांचे सहसंबंध. ठीक आहे, म्हणजे किंवा समान पद ओळखणे, बरोबर. मग आता वर्गीकरणामधला घटक आहे, तुम्ही बघायचंय मोर आणि लांडोर. मोर काय आहे? हा पक्षी कुळातला मोर प्रकारातला नर आहे. काय आहे? नर. आणि लांडोर ही मादी आहे. ठीक आहे, मग तसं जर असेल तर इथं बघा, इथं दिलेला आहे वर हा शब्द. वर हा ज्याचं लग्न ठरलंय असा विवाह इच्छुक नवरा हा शब्द आहे. काय याचा? याला पर्यायी समानार्थी शब्द नवरा. मग याला तुम्ही जर इकडून तुम्ही जर नर घेतलाय, म्हणजे इथं पुरुष जातीचा शब्द घेतला तर इकडून स्त्री जातीचा शब्द येईल, इथं वधू वधू येईल, बरोबर. ठीक आहे, इथं वधू हा शब्द येतो म्हणजे वधू. मग इथं नवऱ्याच्या जागे इथं त्याला येते पत्नी. ठीक आहे, आणि इकडे येईल स्त्री. ओके, म्हणजे जातीनुसार विभाजन मी तुम्हाला दिलं. इथं वर वधू, नवरा पत्नी, पुरुष स्त्री, सहसंबंध सांगितला. मग अशा अनुषंगाने याचा संबंध कुठे येतोय? वधू. काय येतोय? जर तुम्ही वर आणि खाली लिहिलं तर चुकलं. त्यांनी तुम्हाला फसवण्यासाठी इथं शब्द दिलाय वर आणि खाली. तुम्ही काय म्हणाल? हा वरती म्हणजे वर वर बसणे, एखादा खाली बसणे, ते चुकलं. कारण इथं मोर आणि लांडोरचा जो सहसंबंध आहे तो निश्चित करायचा आहे, त्याच्यामध्ये समान लिंग निवडायचं होतं. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. सव्वीस आणि बत्तीस आणि बेचाळीस, बघा बरं काय आहे. सव्वीस बत्तीस बेचाळीस काय होतंय, आणि याचा व्हिडिओ पॉज करून याचं उत्तर काढा. ओके, चला सोडवा.
तुम्हाला प्रश्न सोडवायला दिला होता सव्वीस आणि बत्तीस आणि त्याच्या समोर बेचाळीस, सहसंबंध कोणता आहे? हा सगळं करून बघा, गुणाकार असेल, त्याची वजाबाकी असेल, कशाने काय केलं असेल, ठीक आहे. आणि त्याचं लॉजिक मला सांगा, कारण मी बराच वेळ दिलाय ते काही सापडलं नाही. आता प्रश्नपत्रिका घेत असताना वेळ जाईल. याचं मी तुम्हाला उत्तर सांगतो, याचं उत्तर चौदा आहे, पण तुम्ही लॉजिक काढून मला कळवायचंय, ठीक आहे, कमेंटमध्ये. ओके, तुम्हाला जमलं तर तुमच्या वर्ग शिक्षकांना सांगा, त्यांची मदत घ्या, आई वडील कुणाची मदत घ्या, ठीक आहे. चला पुढचा प्रश्न घेऊ. चौदा उत्तर आहे ते मी तुम्हाला कळवलंय. ओके, चला एखादा प्रश्न मांडणीतही वेगळा येऊ शकतो. मला डाऊट आहे याच्या मांडणीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, पण जर लॉजिक सापडलं तर सांगा. सोळा दुने बत्तीस असेल तर चौदा त्रिक बेचाळीस होता, असा एक संबंध इथे येतो. हम्म मला काय म्हणायचं लक्षात घ्या, ह्या सव्वीसच्या जागेवर जर छपाईमध्ये बदल झालेला असेल, हे सोळा असेल तर सोळा दुने बत्तीस, मग इकडे दुसरी संख्या जुळत नाही, चौदा त्रिक बेचाळीस येतं, म्हणून याचं उत्तर चौदा असू शकेल असं मला वाटतं. पण ही प्रिंट मिस्टेक आहे. सव्वीस सव्वीसच्या जागेवर सोळा पाहिजे होतं का, ही खात्री नाही म्हणून, ठीक आहे. याचं ओरिजिनल लॉजिक जर तुम्हाला सापडलं तर कळवा, नसेल तर पुढचा प्रश्न आपण बघू. इथं बघा एक्स आणि आय म्हणजे किती हो, एक्स आणि आय म्हणजे बारा, बाराचा संबंध किती दिलाय व्ही I, V I म्हणजे काय, व्ही I म्हणजे सहा, ठीक आहे. म्हणजे इथं बाराच्या निमपट केली, ठीक आहे. मग आता पुढे संबंध बघू, एक्स एक्स I V म्हणजे काय, हे दोन झाले वीस आणि हे झाले चार चोवीस, इथं संबंध आहे चोवीस, चोवीसचा संबंध जर बाराची निमपट केली तर चोवीसची निमपट किती, निम्म करणे बारा, निम्म करणे दोनने भागणे, ठीक आहे. आपण अपूर्णांकामध्ये पट करणे हा घटक घेतलेला आहे, प्लेलिस्ट मध्ये आहे, बघून घ्या. मग मग बाराची याची बारा असेल तर कुठे आहे बारा, हे ऑप्शन नंबर दोन मध्ये, ठीक आहे. रोमन अंकामध्ये निम्मी करून सहसंबंध दिला होता. ओके, चलो पुढचं बघू. पृष्ठवंशीय प्राणी, ठीक आहे, वानर म्हणजे ज्याला मणका आहे असा, इथं त्याचा संबंध उदाहरण दिलं, पृष्ठवंशीय प्राण्याचं उदाहरण हे दिलं वानर, तर सस्तन प्राण्याचं उदाहरण काय, सस्तन म्हणजे काय, सस्तन म्हणजे काय, जे ज्यांना मादी पिलांना जन्म घालते आणि आपल्या स्तनांपासून दूध पाजते, ठीक आहे. मग आता याच्यात जे पर्याय दिले ते बघा काय आहे. घार काय आहे, अंडज, घार काय आहे, घार अंडज आहे, म्हणजे ते पक्षी आहे, ते अंड्यातून जन्माला येतात. कावळा काय आहे, अंडज, बदक काय आहे, अंडज. मग प्लॅटिपस हा जो प्राणी आहे हा पिलांना जन्म देतो, ठीक आहे, आणि त्याला त्याची मादी पिलांना दूध पाजते, म्हणून प्लॅटिपस हा सस्तन प्राणी. ओके, मग इथला पर्याय ऑप्शन नंबर तीन आहे. पुढचं बघू, चला बघा ह्याच्यामध्ये काय दिलेलं आहे, सहसंबंध होता सत्तेचाळीसचा, आपण सत्तेचाळीसावा पाहत आहोत. ओके, तिसरा संबंध, ठीक आहे. चला इथं जो सहसंबंध आहे तो बघू. सत्तेचाळीसावा प्रश्न सोडून <clears throat> तुम्हाला सोडवायचा असेल तर व्हिडिओ पॉज करा आणि सोडवा. इथं तीन आहेत, इथं सहा आहेत, इकडं तीन झाले, इथं चार आहेत, इथं दोन झाले, इथं सहा आहेत, इथं तीन झाले, इथं डबल आहे, निम्मे झाले. इकडे ज्याचे आहेत त्याच्या इकडे निम्मे झाले. म्हणजे इथं जर सहा सहा होते, इथं दोन होते, इथं सहा होते, इथं चार होते, तर त्याच्या डबल झाले, इथं झाले दोन त्याचे, म्हणजे फिरून घेतले पण निम्मे केले, तीन, इथं तीन आणि इथं चार. ठीक आहे, सगळे निम्मे होत आहेत. मग बघा आता कसं काय करणार, ऑप्शन मध्ये कसं देणार आणि फिरून कसं देणार हे शोध घ्या. ठीक आहे, इकडे डबल त्याच्या निम्मे, मग याच्या निम्मे किती येणार, इथं हे जे दिलं आपण ठोक काढू बघू आधी, याच्या दोन निम्मे आणि डबल, मग इथं याच्या निम्मे करणार का, ह्याच्या निम्मे अर्धा आहे का, का डबल करणार. चला काढा उत्तर, व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर काढा. ठीक आहे, चला बघा यामध्ये काय सूत्र दिलेलं आहे, सगळ्या याच्यामध्ये काय केलंय. आता आपण एक एक घेऊ. समजा हे जे इथले होते तुमच्या तारे, ठीक आहे, हे काय झाले तिकडे निम्मे झालेत, बरोबर. त्याच्यानंतर हे जे होते हे मात्र इथं वाढलेत, एक संख्या वाढते, बाकीचे निम्मे होत आहेत, हे निम्मे झालेत, हे निम्मे झालेत. ठीक आहे, मग आता याच्यामध्ये सुद्धा एक अशी संख्या आहे जी वाढते, कोणती बघा, याच्या निम्मे होणार म्हणजे हे दोन डबे, हे बॉक्स दोन होणार, त्याचे आपण सिक्वेन्स नंतर लावू, याच्या सुद्धा निम्मे होणार म्हणजे प्लस पण निम्मे होणार, ठीक आहे, चार, आणि याच्या पण निम्मे होणार म्हणजे एक होणार. पण हा जो विषमांक आहे ना हा डबल होईल, कारण इथं बघा त्यांनी एक आकडा डबल केला होता. या सूत्रानुसार हे जे पाण्याचे थेंब आहेत असं धरू आपण त्याला, हे वाढणार आहे. अशी वाढलेली आकृती कुठे आहे पाण्याच्या थेंबाची, इथं वाढले, इथं वाढले, इथं वाढले, बरोबर. त्याच्यानंतर हा एक, हा एक झाला, त्यानंतर हे चार झाले आणि हे दोन झाले, अशी आकृती हीच आहे फक्त, बरोबर. बघा बरं आता कसा आहे क्रम त्याचा, इथं काय झालं, ही आकृती नाही. त्याच्यानंतर सहा मध्ये टिंब आणि त्याचं हे बघायचंय, बरोबर. याच्यातही तसंच आहे पण त्याची दिशा बदलते, याची सुद्धा ह्याच्यामध्ये सहा आहे, चार आहे, ह्या सगळ्याची जी दिशा आहे ती पोझिशन चेंज होत जाते, त्याच्यानुसार उत्तर आहे ऑप्शन नंबर एक. ठीक आहे, ओके, चलो पुढे बघू पुढचं.
विधाने दर चार वर्षांनी लीप वर्ष येतं. आता या विधानांच्या बाबतीत थोडासा विचार करायचा, प्रश्न सोडवताना घाई करायची नाही. तुम्हाला जर व्हिडिओ सोडायचा असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर काढा. चला, तुम्हाला वेळ दिला होता, व्हिडिओ पॉज करून तुम्ही तुमचं उत्तर काढलं नसेल तर आपण काढू, हा आपण त्याच्यावर चर्चा करू. विधानांमध्ये सुरुवातीच्या दोन विधानांचा व्यवस्थित विचार करा. दर चार वर्षानंतर लीप वर्ष येतं हे आपल्याला माहिती आहे, बरोबर आहे. म्हणजे जर दोन हजार वीस असेल तर दोन हजार चोवीस ला येतं, हे आपण पण सूत्र असं जनरल मध्ये ठरवलेलं आहे, बरोबर. आपण त्याच्याबद्दलही व्हिडिओ केलेले आहेत, ठीक आहे. हे चार वर्षांनी लीप वर्ष येतं. लीप वर्षामधला महिना जो असतो त्याच्यामध्ये फेब्रुवारीमध्ये दिवस किती असतात? एकोणावीस असतात, एकोणतीस असतात, ठीक आहे, फेब्रुवारीमध्ये. मग असं जर असेल तर लीप वर्षामध्ये अठ्ठावीस दिवस असतात, हा पर्याय गेला. त्याच्यानंतर दोन हजार दहा हे लीप वर्ष होतं, हे कधी ठरतं? कोणतंही लीप वर्ष असेल तर साधारण वर्षाला दहा चारने पूर्ण भाग जायला हवा. याला भाग जातो का चारने? निशेष भाग जाऊन बघा, याला भाग जातो का? जर आपण द्यायचा म्हटलं तर वेळ लागेल, पण आपण देऊ, ठीक आहे. चला, चारा पंचे वीस, ठीक आहे, चारा पंचे वीस. त्याच्यानंतर इथं गेला वजाबाकी आली, एक खाली घेतला, इथं शून्य दिला. आता परत हा शून्य खाली घेऊ, एक ने चार दोन ने भाग देऊ, चार दोन्ही आठ, खाली उरले दोन, निशेष भाग जातो का? नाही जात, दोन उरतो. म्हणजे हे लीप वर्ष होतं, हे विधान चुकीचे. दोन विधान चुकीचे झाले. आता तुमच्या समोर राहिले दोन विधान, कोणतं? पहिलं आणि चौथं, ठीक आहे. आपल्याला पहिलं आणि चौथं विधान पडताळून बघायचं. आता पहिलं आणि चौथं याच्यातलं काय बरोबर आहे? अठराशे शहाण्णव नंतर, अठराशे शहाण्णव नंतर चार वर्षांनी लीप वर्ष येईल. मग याच्यात चार वर्ष मिळवा, किती होतात? एकोणावीसशे. एकोणावीसशे लीप वर्ष आहे का? त्याने काय सांगितले? पूर्ण शतकातील वर्षाला, पूर्ण शतकातलं वर्ष, हे पूर्ण शतक आले, चारशेने भाग गेला तर लीप वर्ष असते. याला चारने भाग, चारशेने भाग जातो का? बघा, एकोणीसशेला चारशेने भाग जातो का? नाही जाणार. कारण जर चार चौक सोळा असतं तर काय झालं असतं? सोळा, हे शून्याशी शून्य तसेच गेले असते, इथं तीन उरत आहेत. आता हे तीनशे म्हणजे ह्या चारशे पेक्षा कमी, चारशेने भागायचं होतं आपल्याला, चारशेने आपण याला भागलं तर चार चौक सोळा, म्हणजे हे तीन याच्यापेक्षा लहान आल्यामुळे आता ही बाकी तेवढीच उरणार आहे. याचा अर्थ हे लीप वर्ष येणार नाही. म्हणजे तुमचा हे पर्याय चुकला, हा चुकला, तीनही गेले. आता हे चौथा पर्याय तो बरोबर आहे का बघू, ठीक आहे. चला बरं, दोन हजार अठरा नंतर दोन वर्षांनी लीप वर्ष येतो. दोन हजार अठरा नंतर दोन वर्षांनी लीप वर्ष म्हणजे दोन हजार वीस, हे लीप वर्ष आहे का? हो, निश्चयच भाग जातो. कसा भाग देऊन बघतो.
चारने भाग द्या. आता हे काही पूर्ण शतक नाही, त्याच्यामुळे चारशे द्यायची गरज नाही. ठीक आहे, दोनने भाग चारने भाग द्या, चारा पंचे वीस. ओके, वजाबाकी शून्य. हा दोन खाली घेतला, याला भाग जात नाही म्हणून शून्य दिला. हा घेतल्यानंतर आता हा शून्य खाली घेतला, चारा पंचे वीस, वजाबाकी करा, उत्तर किती आलं? शून्य. निशेष भाग गेला, म्हणजे चौथं विधान बरोबर होतं. बघा, एवढ्या मोठ्या चार पर्यायांमध्ये सगळे पडताळा घेतल्याशिवाय उत्तराची खात्रीपूर्वक उत्तराचा गोल रंगू नका. आपण पडताळा घेतला तेव्हा लक्षात आलं चौथं बरोबर आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न सोडू. बघा आता तुमच्या समोर सांकेतिक भाषेतला शब्द दिलेला आहे जलद. ओके, जलद काय झालेलं आहे मी तुम्हाला आधीच सांगतो, ह्याच्यामध्ये एक टिंबाची मिस्टेक झालेली आहे प्रश्नाची. मांडणी करणारे उत्तर मी सरळ सांगणार तुम्हाला, कारण याच्यामध्ये काय झालंय, जे इथं जे प्रश्न दिले त्यात कुठेतरी वाढीव टिंब दिले गेलेला आहे, तरी फक्त थोडक्यात स्पष्ट करतो. हे बघा, याला बॉक्स दिलाय, हा इथं दिलेला आहे आणि असा दिला. ओके, ल. त्याच्यानंतर कदर, कदर, ओके, कदरसाठी असा काढलाय, मध्ये टिंब, इथं हे आणि इथं बॉक्स. ओके, हे गोल पूर्ण आहे. आणि नंतर शब्द दिलाय लहर, लहर, लहरला वर्तुळ, त्रिकोण आणि एक त्रिकोण देऊन त्याच्यामध्ये डॉट टाकला. शोधायचा आहे आपल्याला कलह, कलह, कलह. ठीक आहे, आता प्रिंट मिस्टेक झालेली आहे, मी तुम्हाला सरळ सरळ उत्तर सांगतो. हे त्याचं उत्तर दाखवलेलं आहे त्यांनी, पण असं जर उत्तर दाखवायचं असेल ना, असं जर उत्तर काढायचं असेल तर तर काय होतंय, एका टिंबाचा घोळ झालेला आहे. हा, हे उत्तर किती सोडवलं तरी निघत नाही काय, पण ह्या प्रश्नाचं उत्तर हे असं त्यांनी दिलेलं आहे. ओके, चलो, कुठेतरी मिस्टेक झाली, वेळ घालवण्यात अर्थ नाही. ठीक आहे, चला पुढचं घेऊ. एका सांकेतिक भाषेमध्ये बॅट हा शब्द कॅट असा लिहिला. ठीक आहे, बॅट हा शब्द कॅट असा लिहितात, बॅट शब्द कॅट असा लिहितात. तर सांग त्या सांकेतिक भाषेत कॉल हा शब्द कसा लिहाल? कॉल, कॉल शब्दाला काय लिहिणार बघा बरं, काय येतंय. चला व्हिडिओ पॉज करायचा, उत्तर काढायचंय. चल, सापडलंय उत्तर. लक्षात घ्या काय केलेलं आहे, हा जो बी आहे हा बी साठी त्यांनी पुढचं अक्षर वापरलं सी, पण इथं ए टी समान ठेवला. हेच तत्व आहे. हा जो सी आहे ह्याच्यासाठी आपण पुढचं अक्षर वापरू, पण जे हे दोन आहेत ते समान ठेवू, म्हणजे ऑल असं समान ठेवावं लागेल. मग काय होतंय, ह्याच्यासाठी कोणता शब्द आहे, तीन नंबरचा. अर्थ त्याला नाहीये डॅल, पण पर्याय असाच लिहावा लागणार आहे. म्हणजे काय होतं, बी चा पुढचं अक्षर परंतु हे अक्षर समान, सी चं पुढचं अक्षर परंतु हे अक्षर समान. आले या सूत्रानुसार ऑप्शन नंबर तीन हा पर्याय. ठीक आहे, चला पुढचं बघू.
दहा प्रश्न आपले सोडून झालेले आहेत. एक्कावन्न ते चोपन्न, एक नऊ पंचवीस आणि एकोणपन्नास. सोपा पर्याय बघा बरं. खालील दिलेल्या प्रश्नात पाच काही वैशिष्ट्यामुळे एक गट तयार होतो. गटात या गटात बसणारे बसणारे बरं का, बसणारा बघा म्हणजे इथं काय हे घन आहेत की वर्ग आहेत बघा बरं काय दिलंय तुम्ही शोधा. चला आता याच्या पुढचा दिला हा एकचा आहे, त्याच्यानंतर हा एकचा झाला, त्याच्यानंतर हा तीनचा, हा पाचचा, मग हा सातचा, मग काही नऊचा द्या बरं. एक्क्याऐंशी येतो का बघा, एक्क्याऐंशी, यस, ठीक आहे, एक्क्याऐंशी उत्तर आहे ऑप्शन नंबर एक. ओके चलो, काय लक्षात आले का तुमच्या काय केलेलं आहे? नसेल तर परत समजून सांगतो. हा वर्ग आहे एकचाच, हा वर्ग आहे तीनचा, हा वर्ग आहे पाचचा आणि हा वर्ग आहे सातचा. एक एक गॅपनी वर्ग घेतलेत, मूळ संख्यांचे वर्ग घेतले. मग तसंच जर असेल तर ते जरी एक एक गॅपनी घेतला, मूळ संख्यांचा सोडून दिला तर ऑप्शन येतो एक्क्याऐंशी नऊचा वर्ग. ठीक आहे, पुढचं बघू. जांभूळ बो आंबा जांभूळ बोर, मग काय येईल? खूप सोपं आहे, आंबा जांभूळ बोर. का बरं? सगळे फळं आहेत, छोटे आहेत, गोड आहेत, पण सफरचंदामध्ये जास्तीच्या बिया निघतात, याच्यात जास्तीच्या निघतात, याच्यात तर बीच नसते. मग काय येणार आहे? ऑप्शन नंबर आवळा. आवळ्यामध्ये एकच बी असते, या सगळ्या याच्यात एक बी, single B, single B, single B. दोन बियांचं जांभूळ बघितलंय का? नाही. ठीक आहे, बावनचा पर्याय ऑप्शन नंबर चार. पुढचं घेऊ, मुळा गाजर बीट. मग काय हो? मुळा गाजर बीट तर काय येणार आहे सांगा? त्रेपन्नच, त्रेपन्नच काय येईल? सुरण बटाटा आले नाही, रताळे. काय येणार? रताळे. Okay, very good. हा का बरं? हे खोडा आहेत ते मुळे. ठीक आहे, चलो पुढचं बघू. आता बघा चोपन्न नंबरचा प्रश्न, पंचेचाळीस सत्तावीस चोवीस चो चौतीस वीस आणि आठ हजार सहाशे चौऱ्याण्णव. हे सांगा यातला पर्याय काय आहे? चला, म्हणजे हा जो प्रश्न आहे तो कशाचा आहे? गटात बसणारे पद शोधायचे. चला सांगा काय पर्याय, तो व्हिडिओ पॉज करा आणि त्याचं उत्तर काढा. बघा तुमच्या समोर जी संख्या आहे ती मी इथं लिहितो, चार पाच दोन सात तीन चार दोन शून्य, ओके, आणि आठ सहा नऊ चार. यातला मी सहसंबंध सांगणार आहे, तुम्ही उत्तर सांगू शकाल. ठीक आहे, बघा याची बेरीज करा, याची बेरीज करा, याची बेरीज करा. किती होती? पाच आणि चार नऊ, नऊ दोन, नऊ दोन किती होतात? अकरा. अकरा आणि सात अठरा, अठराची परत बेरीज करा, किती आली? नऊ. ठीक आहे, नऊ आणि एक, आठ आणि एक नऊ, म्हणजे याचं उत्तर आलं नऊ. ठीक आहे, त्याच्यानंतर याची बेरीज करा, तीन आणि चार सात, सात आणि दोन नऊ, किती आलं उत्तर? याची बेरीज नऊ. त्यानंतर आठ आणि सहा चौदा, चौदा आणि चौदा आणि चौदा आणि चार धरले समजा तर अठरा, अठरा नऊ किती झाले सत्तावीस, सत्तावीस यांची बेरीज करा नऊ, सगळ्या याची बेरीज शेवट येते नऊ. हे जर सूत्र लावलं तर याच्यात ऑप्शन येतं चार शून्य पाच. या दोघांची बेरीज करा, या दोघांची बेरीज किती येते नऊ. हा पर्याय आहे पर्याय नंबर एक. ओके, आता हे काय होतं, प्रत्येक अंकाची बेरीज यात केलेली होती. दुसरा एखादा पर्याय घेऊन बघा, हा घेऊन बघा, तीन तीन आठ सहा काय होतंय, तीन आणि तीन सहा, सहा आणि सहा बारा, बारा आणि आठ वीस, याची बेरीज वीस येते, याची दोन होत नाही, म्हणजे असं इतर याची बेरीज होत नाही वीस. आता वेळ लांबतोय म्हणून डायरेक्ट तुम्हाला सांगितलं, सगळ्या याची बेरीज नऊ येते, ह्या सूत्रानुसार ऑप्शन येतोय एक. ओके ठीक आहे, चला आता वेळेमुळे इथं व्हिडिओ थांबवतो. जेवढे आपण प्रश्न बघितलेत, तुम्हाला जर घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. Good day, bye.